नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
तीन गुन्ह्यात पाहिजे असलेला आरोपी तसेच नाशिक शहरातून 2 वर्षांकरिता तडीपार केलेला रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार जेरबंद. गुन्हे शाखा क्रमांक 1 नाशिक शहरची कामगिरी. दिनांक 17 मार्च 2025 रोजी युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील पोलीस हवालदार प्रशांत मरकड यांना गुप्त बातमीदार यांच्या मार्फतीने बातमी मिळाली की सरकारवाडा पोलीस स्टेशनकडून हद्दपार करण्यात आलेला इसम नामे वेदांत संजय चाळके हा HPT कॉलेजच्या समोर, कॉलेज रोड, नाशिक या ठिकाणी उभा असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली असता त्यांनी मिळालेल्या बातमीप्रमाणे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करून HPT कॉलेजच्या समोर सापळा लावला. कॉलेज गेटवर वेदांत चाळके हा उभा असलेला दिसला तेव्हा पोलीस पथकाने त्याला पकडण्याचा प्रयत्न केला असता त्यास पोलिसांची चाहूल लागल्याने तो तिथून पळून जाऊ लागला. त्याच्या मागे पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रशांत मरकड, प्रदीप म्हसदे, प्रवीण वाघमारे, विशाल काठे, विशाल देवरे, नाझीम पठाण अशांचे पथक पाठलाग करून त्याच्या मागे पळाले असता तो कॉलेज रोडने सरळ पुढे पळत जाऊन उजवीकडे वळून डॉन बॉस्को शाळेच्या कंपाऊंडवरून आत उडी मारून पुढे असलेल्या कंपाऊंडवरून बाहेर उडी मारून तेथे समोर असलेल्या सूरज संकुल अपार्टमेंटमध्ये शिरला. त्याचा पाठलाग करत असताना विशाल काठे यांनी त्याला पकडण्यासाठी डॉन बॉस्को शाळेच्या कंपाऊंडवरून त्याच्या पाठीमागे उडी मारली. मात्र विशाल काठे यांना उडी मारल्यानंतर दोन्ही गुडघ्याला मोठी दुखापत झाली आहे व ते जखमी झाले आहेत. अशा थरारक सिनेस्टाईल शिताफीने त्यास गुन्हे शाखा क्रमांक 1च्या पथकाने ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचं नाव वेदांत संजय चाळके, वयवर्ष 20, राहणार राहुल नगर, तिडके कॉलनी, सेंट फ्रान्सिस शाळे शेजारी, त्र्यंबक रोड, नाशिक असे सांगितले. याचा नाशिक शहर हद्दीतून 2 वर्षांकरिता तडीपार केलेले असताना तो सदर ठिकाणी वावरताना मिळून आल्याने त्यास पुढील कारवाई कामी गंगापूर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. नमूद इसम हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याने नाशिक हद्दीतील पोलीस ठाणेकडील अभिलेखाची पडताळणी केली असता सरकारवाडा आडगाव पोलीस ठाण्यात खंडणी, हाणामारी, हत्यार वापरणे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्याच्यावर दाखल असल्याचं निष्पन्न झालंय. सदरचे गुन्हे त्याने तडीपार कालावधी दरम्यान केलेले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधु करकड, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रशांत मरकड, प्रदीप मजदे, योगीराज गायकवाड, विशाल काठे, नाझीम पठाण, प्रवीण वाघमारे, पोलीस नाईक विशाल देवरे, पोलीस अंमलदार समाधान पवार, महिला पोलीस अंमलदार अनुजा यलवे अशांनी केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.